बदलापूरमधील तरुण उद्योजक निमेश जनवाड यांना लोकमतच्या एक्सलन्स पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय उद्योगमंत्री उदय सामंत आणि विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते जनवाड यांना या पुरस्कारानं गौरवण्यात आलं बदलापूर शहरातील सर्वात तरुण उद्योजक म्हणून निमेश जनवाड यांची ओळख असून त्यांनी अगदी कमी वयात साता समुद्रापार झेप आहे आता लोकमत सारख्या अग्रगण्य वृत्तसमूहानं दखल घेत केलेल्या या सन्मानामुळे आणखी ऊर्जा मिळाल्याची प्रतिक्रिया यांनी दिली आहे बदलापूर शहरात उद्योजक जनवाड यांचा चिंतामणी क्रिएशन नावानं व्यवसाय चिंतामणी माध्यमातून परदेशात गणेश मूर्ती पणत्या यासह सा इतर पूजा सामग्री एक्सपोर्ट केली जाते दरवर्षी त्यांच्या माध्यमातून हजारो पर्यावरणपूरक गणेश मूर्ती जगभरात पाठवल्या जातात लोकमत समूहाच्या माध्यमातून राज्यभरातील उद्योजक डॉक्टर आणि इतर क्षेत्रातील मान्यवरांना लोकमत एक्सलन्स पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं यामध्ये उद्योजक निमेश जनवाड यांची सुद्धा निवड करण्यात आली होती मुंबईतल्या ताज हॉटेलमध्ये झालेल्या समारंभात उद्योगमंत्री उदय सामंत विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या हस्ते जनवाड यांचा सन्मान करण्यात आला यावेळी राज्यभरातून आलेल्या सत्कार मूर्ती आणि मान्यवरांच्या उपस्थितीत निमेश जनवाड यांच्या कार्याची ओळख करून देण्यात आली जनवाड यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आल्यानं बदलापूरच्या उद्योग क्षेत्रात मानाचा तुरा खोला गेलाय निमेश जनवाड यांना पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांच्यावर देश विदेशातून कौतुकाचा वर्षा होतोय परदेशातील भारतीय उद्योजक निमेश जनवाड यांना उद्योजक म्हणून घडवणारे त्यांचे गुरु मसाला किंग धनंजय दातार यांच्यासह अनेकांनी त्यांचं कौतुक केलंय एकमत न्यूज मुंबई डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या एकमत न्यूज चॅनलला इन्स्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा यूट्यूबवर सबस्क्राईब करा एकमत न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा बातमी म्हणजेच एकमत न्यूज